नमस्कार. आता अडीच वर्ष चाललेल्या वात्सल्य आश्रम केसचा अर्जुनच्या अक्कल हुशारीमुळे निकाल लागलेला असतो आणि अर्जुन आता ती केस जिंकलेला असतो. प्रिया आणि साक्षी हे दोघंही आता शिक्षा भोगायला गेलेले असतात. तर इकडे सगळेच घरी आलेले खूप आनंदात आणि खुशीत असतात. आता इकडे सायली ही अर्जुन सरांवर खूपच खुश असते. ती म्हणत असते, माझ्या आहोंनी जो मला शब्द दिला तो पूर्ण केला आणि माझ्या मधुभाऊंना ह्या केसमधून निर्दोष सोडवलं. माझे मधुभाऊ हे निर्दोष होते हे मला माहिती होतं, पण तरीसुद्धा त्यांना ह्या केसमुळे किती मनस्ताप सहन करावा लागला हे माझ्याशिवाय दुसरं कोणीच जाणू शकत नाही. आणि अर्जुन सरांनी ते सगळं आता सिद्ध केलं, त्यामुळे अर्जुन सरांवर सायली आता खूपच खुश असते. तर इकडे महिपत हा बिथरलेला असतो. आता महिपत हा दामिनीला भेटण्यासाठी तिच्या ऑफिसमध्ये येतो आणि म्हणतो, दामिनीबाई, अहो तुमच्यावर एवढे पैसे उधळले, एवढे खिसे गरम केले तुमचे, काय उपयोग झाला? शेवटी तुम्ही केस हरलात. अहो तुम्हाला माझ्या मुलीला निर्दोष सोडवता आलं नाही. आता काय करायचं मी? एक गोष्ट लक्षात घ्या, आतासुद्धा मी तुमच्यावर पैसे उधळायला तयार आहे. तुम्ही एक काम करा, वरच्या कोर्टात केस लढा आणि माझ्या मुलीला आठ ते दहा दिवसात बाहेर काढा. आता हे ऐकल्यावर दामिनीला राग येतो. दामिनी म्हणतो, खोटारडा माणूस आहेस तू आणि तुझी मुलगीसुद्धा खोटारडी आहे. तिने खून केला आणि तो तुम्ही दोघांनी मिळून लपवलात, माझ्यापासून सुद्धा लपवलात आणि आता तिला तिच्या खुनाची शिक्षा मिळते, ती योग्यच आहे, तिला ती शिक्षा मिळालीच पाहिजे. आता दामिनीचं बोलणं ऐकून महिपत खूपच रागावलेला असतो. तर इकडे सुभेदारांच्या घरी सायली छानपैकी जेवण बनवते आणि आता सायलीने बनवलेलं जेवण सगळेजण जेवत असतात आणि अश्विन रागारागात आता इकडे येतो आणि मधुभाऊंचा हात पकडतो आणि त्यांना धक्के मारत घराबाहेर काढू लागतो आणि म्हणतो, तुमच्यामुळे आणि फक्त तुमच्यामुळेच माझी बायको आज जेलमध्ये गेलेली आहे, तुम्हाला या घरात राहण्याचा काही एक अधिकार नाही. असं बोलून आता मधुभाऊंना अश्विन धक्के मारत घराबाहेर काढत असतो. तेवढ्यात पूर्णाजी पुढे येतात आणि म्हणतात, थांब अश्विन, अरे काय करतोयस? असं बोलून पूर्णाजी पुढे येतात आणि आता अश्विनच्या कानाखाली मारतात आणि म्हणतात, एक गोष्ट लक्षात घे, आपला अर्जुन केस जिंकला आहे, कारण अर्जुन हा सत्याच्या या बाजूने केस लढत होता आणि सत्याच्याच बाजूचा विजय झालेला आहे आणि ते आता तू जेवढ्या लवकरात लवकर ॲक्सेप्ट करशील तेवढं तुझ्यासाठी चांगलं असेल. आणि मधुभाऊ निर्दोष आहेत, खून हा त्यांनी केलेला नाही, खून हा साक्षीने केलेला आहे आणि साक्षीने केलेला खून लपवण्यासाठी आता तुझ्या बायकोने मदत केलेली आहे आणि अर्जुनने केस जिंकून ते सिद्ध केलेलं आहे आणि मधुभाऊंनी जर खून केला नाही तर आता ते कायमस्वरूपी ह्याच घरात राहतील. आणि तू कोर्टात नव्हतास त्यामुळे तुला काही माहिती नाही. आता जे तुला माहिती नाही ते पहिलं माहिती करून घे आणि नंतरच कोणत्याही गोष्टीवर तुझी प्रतिक्रिया दे. आता पूर्णाजीने अश्विनचे चांगलेच कान उघडणी केलेली असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.